विघ्नहर्ता आलेला आहे आणि आता पुढचे दहा दिवस तर उत्साहात जाणारच आहेत, पण हा विघ्नहर्ता जाताना आपल्यावरची सगळी संकटं आणि जगावरचं करोनाचं संकट घेऊन जाऊ दे, इतकीच सगळ्यांचीच प्रार्थना असेल. यंदाचा गणेशोत्सव खूप वेगळा आहे, गेल्या वर्षीसारखाच आहे, पण निर्बंधांचं सावट मात्र यावर्षी देखील आहे. पुण्यातला गणेशोत्सव सुद्धा याला अपवाद नाहीये. पुण्यातल्या गणेशोत्सवावर करोनाचं सावट यंदा सुद्धा आहे आणि त्यामुळेच यंदाही पुण्याचा गणेशोत्सव अगदी साध्या पद्धतीनं साजरा होतोय. भाविका भक्तांनी ऑनलाईन पद्धतीनंच गणपतीचं दर्शन घ्यावं असं आवाहन दगडूशेठ मंदिर ट्रस्टनं केलंय. तरीही काही गणेश भक्त आणि रस्त्यावरचे बघे दगडूशेठ मंदिराबाहेर गर्दी करतायत. दगडूशेठ हलवाईचं दर्शन पहिल्या दिवशी घेण्यासाठी इथे प्रचंड गर्दी उसळते. हा अगदी मध्यवर्ती रस्ता आहे आणि त्यामुळे इथे जर लोक थांबले दर्शन घेण्यासाठी तर वाहतूक कोंडी होते. आणि याच सगळ्या गोष्टींचा आढावा घेतलाय आमचे पुण्याचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
आज आपल्याला माहिती आहे पुण्यातला गणेशोत्सव किती भव्य दिव्य प्रमाणात साजरा होतो, पण सलग दुसऱ्या वर्षी कोरोनाच्या सावटाखाली पुण्याचा गणेशोत्सव साजरा होत असल्यामुळं प्रशासनाचे सगळे निर्बंध घालून दिलेले आहेत. म्हणजे थोडक्यात साध्या पद्धतीनेच बाप्पांचा उत्सव पुणेकरांना साजरा करावा लागणार आहे. तरी मनोभाव जो आहे लोकांचा तो कायम आहे. आता आपण दगडूशेठ मंदिराच्या समोर आहोत, पाहू शकतो म-, म-, मंदिर जरी दर्शनासाठी बंद असलं तरी बाहेरून लोक कशा पद्धतीने दर्शनासाठी गर्दी करतायत. अर्थात आज गणेश चतुर्थी आहे म्हणून सगळे लोक आलेले आहेत, यायला हरकत नाही, दर्शन शेवटी प्रत्येकाची श्रद्धा असते. पण होतंय काय की हा मुख्य रस्ता आहे ट्रॅफिकचा, शिवाजी रस्ता, त्याच्यामुळे लोक इथं दर्शन घेऊन थांबत नाहीत, तर नंतर पुन्हा व्हिडिओ काढत बसतात किंवा गाडी रस्त्यात लावूनच इथं दर्शनाला उभं राहतात, त्यामुळे सगळी ट्रॅफिक जाम होते. त्यामुळे पुढचे दहा दिवस पोलीस आणि या, अ, दगडूशेठच्या ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना मोठं, अ, ह्या ट्रॅफिकचं करायचंय काय, मोठी कसरत करावी लागणार आहे. हे सगळी इथली गर्दी आवरता आवरताना आता ही बस आलेली बघा, म्हणजे सगळे पूर्णपणे पुढचे दहा दिवस म्हणजे, अ, एक तर हा रस्ता वाहतुकीला खुला ठेवायचा का याचाही कदाचित पुनर्विचार करावा लागू शकतो ह्या प्रशासनाला, पोलिसांना, कारण खूप, अ, हिरवी अशीच गर्दी इथं होते. आता आपण दगडूशेठची मूर्ती पाहू शकतो बाहेरनं, ही मूर्ती पाहण्यासाठीच आणि त्याची छबी आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी भाविक अशा पद्धतीने गर्दी करतात आणि त्यामुळे ही सगळी ट्रॅफिक जाम होते. हे इथलं जरी चित्र असलं तर पण बाकीचे मानाचे गणपती आहेत, मग इकडे कसबा आहे, इकडे पुढं, अ, अ, तांबडे जोगेश्वरी, गुरुजी तालीम, नंतर तुळशीबाग आणि केसरवाडा, हे पाच मानाचे. आणि हे बाकीचे जे ल-, पुण्यातले मानाच्या शिवाय पण त्यांचं महात्म्य वेगळे, म्हणजे थोडक्यात दगडूशेठ, मंडई, बाबू गेनू, भाऊ रंगारी <clears throat> असे जे गणपती आहेत, असे आठ पुण्यनगरीचे अष्टविनायक त्याचा उत्सव साध्या पद्धतीने साजरा होणार असला तरी त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम हे ऑनलाईन पद्धतीने साजरे होत आहेत. त्यामुळं गणेशोत्सवाची धूम पुण्यात नेहमीप्रमाणेच आहे, फक्त लोकांनी दर्शनाला बाहेर पडू नये असे प्रशासनाचं आव्हान आहे. पण आता लोक ते पाळतात का हे आपल्याला पाहावं लागणार. आता आपल्यासोबत हे भक्त आहेत, आपण त्यांनाच विचारूया.
नेमकं का इथं गर्दी करताय? काका, दर्शन झालं तुमचं?
अं, नाही अजून, आता घ्यायला थांबलेलो आहे.
मग मग तुम्ही मोबाईलमध्ये शूट करता, सगळे ट्रॅफिक जाम होते याच्यामुळं काय करायचं?
नाही, नाही आहे सर, इकडं लाईनला आहे.
हा, मग हे सगळं हे बघा इथं मी मास्क लई काढतात, त्याच्यामुळे होतंय काय की सगळे ट्रॅफिक जाम होते.
नाही, नाही आहे एवढं काही.
पुन्हा ज्या उद्देशासाठी प्रशासनाने बंदी घातली कोरोना <clears throat> उत्सव साजरा करण्यावर गर्दी टाळण्यासाठी, पण तेच इथं ने-, नेमकं नियमांचं उल्लंघन होताना दिसतंय. लोक ऐकत नाहीत, त्यामुळे पुढचे दहा दिवस पोलिसांसाठी आणि या कर्मचाऱ्यांसाठी मोठे त्रासाचे असणार आहेत. बघूया आता याच्यावर प्रशासन आणि पोलीस नेमका कसा तोडगा काढतोय. पण पुढचे दहा दिवस दगडूशेठ समोर अशाच पद्धतीची ही गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आशा करूया याच्यातनं कोरोना फैलवू नये, कारण जो उद्देशानं प-, बंधनं घातलीत या उत्सवावर त्याचा उद्देशालाच नाही तर हरताळ फासला जाऊ शकतो. Video journalist Sachin Hansate, Sachin Ram Phunde, news eighteen Lokmat, Pune.
अर्थातच आपल्या लाड